त्यानंतर भारत देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया असे असे सगळ्यांचे वेदळ जय जय सांगे जिजाचे जयसिंग येथे सवार शिवसेनेचे जयसिंग नेते संजय राऊत अनिल देशमुख रोहित पवार दादा करमकरस्कर विविध राजकीय पक्षांचे सगळे नेते आणि सरकारी मंजुरी दिलं मला स्वतःला मिळायला जायचं आहे आणि त्यामुळे मी थोडक्यात बोलणार आहे बाकीचे सरकारांचं या ठिकाणी भाषण आहे त्यामुळे तुम्ही काही चिंता करण्याचं कारण नाही आज मला मनापासून एका गोष्टीची आसन होती अहमदनगर अहिरादेवी नगर ही नदी एक ऐतिहासिक नदी आहे देशाच्या स्वातंत्र्यामध्ये एक इतिहास निर्माण करण्याचं काम या नदीमध्ये राहिलं आठ ऑगस्ट महात्मा गांधीने एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईमधून ऑगस्ट क्रांती मैदानमधून इंग्रजांना चले जायची घोषणा केली आणि त्याच दिवशी महात्मा गांधीने अटक केली अटक करून त्यांना पुण्याच्या आगा खान थायमध्ये आणलं काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक ही ऑगस्ट क्रांती मैदानात होती महात्मा गांधींना अटक केले गेले आणि ही काँग्रेस वर्किंग कमिटी त्याच्यात पंडित जवाहरलाल नेहरू होते राजेंद्र प्रसाद होते अब्दुल कलाम आझाद होते आणि आणखी बाकीचे त्यांचे सहकारी होते त्या सगळ्यांना अटक केली आणि नगरच्या या किल्ल्यामध्ये आलं आणि त्या ठिकाणी वर्ष दोन वर्ष त्या ठिकाणी ठेवले होते हा किल्ला हा ऐतिहासिक आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण या देशाचा इतिहास हिस्टर ऑफ इंडिया या नावानं जवाहरलाल नेहरूने इथं लिहिला तो सगळ्या जगामध्ये गेला अनेकांनी एक प्रकारचं काम त्या अथपूर्ण काळामध्ये केलं ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये केलं आणि म्हणून हा अहमदनगर जिल्हा स्वातंत्र्याच्या आधी स्वातंत्र्याचा विचार देशवासियांना सांगण्याच्यासाठी पुढाकार घेणारा अशा प्रकारचा हा जिल्हा होता आणि हे शहरसुद्धा होतं आज एक वेगळी परिस्थिती देशात आहे मोदींचं राज्य ज्या राज्यामध्ये लोकशाही इथमत आहे किंवा राहणार आहे याची चिंता वाटावी अशी स्थिती अनेकांच्या ओची उदाहरणं सांगता येते आज तुम्ही दिल्लीचे मुख्यमंत्री पाहिले तीन वेळेला हजारोच्या मताने दिल्लीमध्ये निवडून आले लोक त्यांच्या फाशीची आहेत आज ते तुलनामध्ये आहेत राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये झारखंड ह्यांचं राज्य आदिवासींचं राज्य त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री कुठेतरी मोदींच्या धोरणाला विरोध करतो म्हणजे तर त्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलं संजय राऊतसाहेबांना तुरुंगामध्ये टाकलं अनिल देशमुखांना तुरुंगामध्ये टाकलं ही काही लोकसाई आहे सत्ता ही याच्यासाठी वापरायची नसते पण ओली दिवशी गोष्ट त्यांच्या विनोदी तुमच्या वर्त्या सांगतं म्हणल्याच्या नंतर त्यांना ते मान्य होत नाही आणि गैर वापर कसा केला जातो या सगळ्या अथक सत्रातून आपल्या सगळ्यांना स्वच्छ प्रमाणे कळते आज अनेक प्रकारची संकट त्यांनी उभी त्यातून सुटका करायची असते आपल्याला वेगळा विचार करावा लागेल तो विचार कोणता ही लोकशाही कोणी पाहिजे एका दृष्टीनं आधीच्या वकिलांनी सांगितलं ही बस खरी आहे की या देशाच्या संविधानावर यांचा आक्षेप आहे ते हजारो हे सांगतात की आम्ही जर धक्का लावणार नाही ना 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 एका बाजून ते हे सांगतात पण दुसऱ्या बाजूने त्यांचे एक खासदार कर्नाटकमधून त्यांचं नाव हेगले हे जाहीरपणाने सांगतात की या देशाची संविधान आम्हाला बदलायची आहे ती बदलायची असेल तर मोदी साहेबांना चारशे रुपयाच्या द्या जागा द्या त्यांचे एक ललू यादव म्हणून उत्तर प्रदेशमध्ये खासदार आहेत त्यांनी जाहीर जाहीरपणाने मागणी केली की घटना बदलल्याशा पर्यायने आणि ते काम मोदी करू इच्छितात आणि ते करायचे असेल तर त्यांना शक्ती द्या त्यांना चारशे रुपये दास खासदार देऊन टाका एक त्यांची वडील आहे तिचं नाव ज्योती बिर्ला हे खासदार आहे राजस्थानमध्ये तिने हे निवेदन केलं की आम्हाला खा घटना बदलायची आहे आणि ती घटना बदलायची असेल तर त्यासाठी मोदी साहेबांना चारशे जास्त खासदारांची आवश्यकता त्याचा असं स्वच्छ आहे की ते घटना त्यांना बदलायचे तुमचा अधिकार उद्ध्वस्त करायचा आहे हळूहळू त्या रस्त्यांनी चाललेत त्यांनी ट्रॅल केले की आता महाराष्ट्रासारखं राज्य काय परिस्थिती येतं जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या झाल्यात का पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात आता या निवडणुका किती दिवस नाही वर्ष दोन वर्ष पण त्यांना हे बघायचं आहे की एकदा निवडणुका घ्यायच्या संबंधीची नेहमीची पद्धत जी आपण वाजून ठेवली त्या निवडणुका नाही घेतल्या लोक गप्प बसले तर त्यानंतरच्या काळामध्ये घटनामधून समान अधिकार आपल्या हातामध्ये ठेवायचा हे सूत्र त्यांचं जर असेल तर आपल्या सगळ्यांना जागर व्हावं लागेल मोदी साहेब हे करण्याच्यासाठी समाज समाजामध्ये एक प्रकारचा अंतर्वाद असतो या सम अहमदनगर शहरामध्ये त्यांनी मुस्लिम समाजाच्या संबंधी काही भाषण केलं या देशाच्या ऐक्याला हिंदू असो मुस्लिम असो शीख असो पारसी असो जैन असो या सगळ्यांना एकसंग ठेवण्याच्या संबंधीची आज आवश्यकता आहे तर हिंदुस्थान खऱ्या अर्थानं प्रगतीच्या रस्त्यावर जाता येईल हा शांतीचा संदेश आहे हा शांतीचा संदेश महात्मा गांधीजी दिला होता हा शांतीचा संदेश राष्ट्र संत आचार्य आनंद मुसेमराज यांनी दिला होता या शहरात दिलेला होता आणि आज त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे त्या रस्त्याने जायचे असेल तर या रस्त्याचा सगळ्यात मोठा अडचळा हा जर कौचा असेल तर त्यांचं नाव नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारचं आहे आणि त्यांना झूज कसं करत राहील निवडणुकीमध्ये परिवर्तन कसं करत राहील हा विचार करायचा आहे आणि तो विचार करण्याच्यासाठी सामान्यांच्यासाठी कष्ट करणारा स्वच्छ झाली त्याचा एक उत्तम उमेदवार आपण सगळ्यांनी सरकारच्या विरोधानं निवडलेला आहे त्यांना मोठ्या मोठ्याने विजयी करणं ही तुमची माझी जबाबदारी ज्यावेळेला करोनासारखं संकट द्यायचं होतं अनेक लोक परदेशामध्ये गेले अनेक लोक घराच्या बाहेर पडले ते घरातच राहिले पण तुमच्या फारनेमध्ये दुसऱ्या विभागात एक स्वतंत्र यासाठी व्यवस्था करून या सगळ्या हजारो दुःखितांना या पेशंटनं अखंड भाणानं त्यांची सुविधा देऊन सेवा करण्याचं ऐतिहासिक काम कुणी या देशात केलं असेल तर निर्णय अँकांनी केलं आणि गरिबांची सेवा करणं संकटग्रस्तांची सेवा करणं हे जसं आहे अशा उत्तम व्यक्तीला माझ्या मतांनी निवेदन देणं आणि त्यासाठीच आज त्यांची खून तुम्हाला माहिती आहे की वाजवणारा माणूस त्या सर्वचं वचन तुम्ही ताकाळ दावावं आणि मोठ्या वतनाने त्या ठिकाणी विजयी करावं हीच विनंती करतो आणि पुढच्या सभेला जाण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो जय हिंद जय भारत